नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने कामशेत येथील पंडित नेहरू विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी कामशेतमधील ग्रामपंचायतीचे सर्व मान्यवर, कामशेतमधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते, सर्व व्यापारी बांधव आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी यावेळी सुरेख हस्तलिखित चित्रे काढून त्या चित्रांचं प्रदर्शनही यावेळी भरवण्यात आलं होतं. या प्रदर्शनाचे सुद्धा उपस्थित पदाधिकारी आणि मान्यवर नेत्यांनी कौतुक केले आणि विद्यार्थ्यांना गोड खाऊचे वाटप करून त्यांना शैक्षणिक साहित्याचे वितरण करण्यात आले. यावेळी विद्यालयाच्या प्राचार्या साबळे मॅडम याही उपस्थित होत्या. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आणि विद्यार्थ्यांच्या भरगच्च गर्दीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कामशेत शाखेच्या वतीने अजितदादा पवार यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यात आला. याविषयीच्या पुढील अपडेट्स आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेच्या सोबत पाहत राहा फक्त Maval News. धन्यवाद.